नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी, महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, जागा वाटपावरून महायुतीमध्ये सुरू झाला संघर्ष. नेमकी काय बातमी जाणून घेऊया. मंडळी, लोकसभा निवडणुकीत जागा वाटपावरून संघर्ष बघायला मिळाला होता, पण अजून विधानसभेची घोषणा झालेली नसतानाच हा संघर्ष सुरू झालेला आहे. याची सुरुवातच आता झालेली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते सुनील तटकरे यांनी एक विधान केलं आणि त्या विधानावरून आता वाद सुरू झालेला आहे. सुनील तटकरे म्हणाले, दिंडोरी मतदारसंघामधून नरहरी झिरवळ लढणार आहेत आणि त्यांच्या विधानामुळे आता नाराजी पसरली आहे. याच जागेवरती शिवसेना शिंदे गटाचे नेते सुद्धा लढण्यास इच्छुक आहे. शिवसेनेचे नेते धनराज महाले येथून लढण्यास इच्छुक आहेत आणि त्यामुळे त्यांनी नाराजी प्रकट केली आहे. यावेळी बोलत असताना ते म्हणाले की अजून कोणतीही घोषणा झालेली नसताना अशा प्रकारचं विधान करणं चुकीचं आहे. महायुतीतील जागा वाटपात तिन्ही सर्वोच्च नेते निर्णय घेतील, त्यामुळे त्यांच्या आधी असं वक्तव्य करणं चुकीचं आहे आणि म्हणूनच आता राष्ट्रवादी आणि शिवसेनामध्ये वाद पेटलेला आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.